गाववाल्यानो, श्रावण महिनो लागलो. श्रावण महिनो म्हणजे सणांचो महिनो. तर आज आसा नागपंचमी. चला तर बघूया गावात नागपंचमी कशी करतात. आजच्या दिवसाची सुरुवातच पावसान केली. जोरदार पाऊस लागता. कोकणात एक परंपरा अजूनही पाळली जाता, ती म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागोबा हाडूक जाताना गणपतीचो पाट दिलो जाता आणि येताना घरी नागोबा घेऊन येतात. श्रावण महिनो असता, सगळा फुललेला तवारलेला असता, त्यामुळे नागोबा घालताना अळवाचा पान वापरला जाता. शरवडाची पाना फुला घालून, मस्त फुला घालून नागोबाची पूजा केली जाता. ह्या नागोबाक नैवेद्य म्हणजे केळीच्या नाहीतर हळदीच्या खोल्याचो द्रोण करून त्याच्यात पोहे आणि दूध साखर घालून ठेवला जाता. नानीन मस्त द्रोण करून त्याच्यात गोड गोड नैवेद्य नागोबाक ठेवलो. कोकणातल्या प्रत्येक घरात जसो गणपतीची भिंत रंगवलेली असतात, तशी त्या भिंतीच्या बाजू कोपऱ्यात नागोबाचा चित्र प्रत्येक घराघरात आपणाक बघूक मिळताच. पाना फुलात सजलेलो आमचो नागोबा आसनार पुजेक लागलो.
बरा कर माझ्या नागोबा आणि सेवा चाकरी केली ह्या ते मान्य करून घे आणि असंच आपलं ये आणि पोरांकडसून सेवा चाकरी करून घे. पोरा तोराच्या हाती पाया बुडी सांभाळ सगळा हात जात येत देवा माझ्या बाबा राखते ते आपले सांभाळते आणि कर आणि बरा कर.
जुनी माणसा सण नुसते करूचे मनान साजरे करत नाही, तर ती खरी मनापासून श्रद्धा ठेवून साजरे करतात. श्रावण महिनो हिरवाळीचो, रानभाज्यांचो, पाना फुलांनी बहरलेलो, म्हणान तर ह्या दिवशी पातोळी करूचो मान. आज हळदीच्या खोलातले सात्विक पातोळे प्रत्येक घराघरात बनतातच. आमच्या नानीने बनवले.
घुगरे न्हू ते ते कुटाचे घुगरे.
ते तेच नागोबाचो उपास असता. नागोबाचो नागोबाचो उपास असता मा.
ना. हो ते हा त्यांका सगळा समज. आता या मी धरली नाहीतर हडे कोण ना.
नादी पंगाऱ्याचे आणि हळदीचे ह्या पातोळी ते केलंय पंगाऱ्याचे.
परत कनाऱ्याचे.
कनाऱ्याच्या पानाचे. वा.
कनाऱ्याच्या खोली.
आणि पंगाऱ्याचे.
पंगेऱ्याचे आणि कनाऱ्याचे.
आम्ही लायलो नाही, खोयलो नाही, माणूस लायताल्यांकडे रे मोठे असते.
विशेष म्हणजे कोकणातल्या काही गावात हौसो ह्यो नागाकडे असता. बहुतेक लोकांचो हौसो ह्यो देवीकडे असता, पण काही गावात तो नागाकडे भरलो जाता. हौसो म्हणजे काय, तर आपले रीती रिवाज, परंपरा, संस्कृती ह्या एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे सुपूर्द करणं. आधी नागाक, मगे तुळशीक, मगे घोवाक आणि मगे आवाटातल्या बायकांका ह्यो हौसो वाटलो जाता. कोकणात नागपंचमीच्या दिवशी जमीन खणत नाही, तव्यावर भाकरी भाजणत नाही आणि हे गोष्टी अजूनही कोकणात लोक काटेकोरपणे पाळतात.
खीर करून ती म्हणजे खीर खीर कोणी बावळ्याने केली ना, त्याच्या बुडीन रोवलो टोपा बुडीन निवडून.
म्हणा उकडलेला करतात. संध्याकाळ झाली का ह्यो नागोबा नेऊन थोड्या वेळेसाठी अळवात ठेवतात. चल ये, हडे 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 हई हडे.
तडे जा मामा बरोबर.
चल.
चालते जाय थोडी वाटते.
कडे. आम्ही लहान असताना ह्या अळवात ठेवलेल्या नागोबाक मिळवण्यासाठी खूप धडपड करायचो. आमका खेळण्यासाठीच नागोबा होयो असायचो. आम्ही अवटात फिरान फिरून सगळ्यांचे नागोबा गोळा करायचो. सरते शेवटी तो पोहे दुधाचो प्रसाद सगळ्यांका वाटलो जाता आणि अशी आमच्या कोकणात पूर्वांपार पद्धतीन नागपंचमी साजरी केली जाता. चल घे का फुलार काढ. चल तुका होय मा खेळा.
चल घे आणि खेळ जा. तुका होयो घेऊन जा.
होय मा जात अडे बघ काय करतले त्या बापाचा पूजा करतलं काय खेळतलंय? कितके लागी केलं? चल तर चल, चल, चल. परत गडे भरत. चला तर असेच आपले जुने परंपरा संस्कृती पोरातोरांका शिकवूया, तेंका पाळूक लावूया.